yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या मागे तसेच स्मशानभूमीला लागून असलेल्या patel कब्रस्तानमध्ये कोणीतरी माथेफिरूने मोठ्या प्रमाणावर शेणखत टाकून ठेवले. गेट तोडून आत जाऊन शेणखत टाकले आहे. तसेच लहान गेटच्या समोर देखील मोठ्या प्रमाणावर पशुपालकांनी शेणखत टाकले आहे. त्यामुळे मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या. ही घटना रविवार दिनांक अकरा august रोजी दुपारी एक वाजता निदर्शनास आली असून याबाबत दुपारी दोन वाजता पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचे काम सुरू झाले आहे. yawal शहरात मुस्लिम patel समाज बांधवांचे कब्रस्तान आहे. शहरातील महर्षी व्यास मंदिराच्या मागील बाजूस स्मशानभूमीला लागूनच हे कब्रस्तान आहे. कोणीतरी अज्ञात माथेफिरूने या कब्रस्तानचे गेट तोडून टाकले आणि थेट कब्रस्तानच्या आतील भागात मोठ्या प्रमाणावर शेणखत टाकून ठेवले. आज रविवार रोजी सदर प्रकार हा समाज बांधवांच्या निदर्शनास आला व मोठ्या प्रमाणावर समाज बांधव त्या ठिकाणी जमा झाले व yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. yawal पोलिसांच्या पथकाने तेथे जाऊन पाहणी केली व आता मोठ्या संख्येत मुस्लिम समाज बांधव, patel समाज बांधव पोलीस ठाण्यात एकत्र आले आहे व संबंधित माथेफिरू विरुद्ध तक्रार देण्याचे काम सुरू आहे.